नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आहे बुधवार आणि आज सकाळी सकाळी देव देवा अगोदर स्वच्छ करून घेतलं. आता बरेच दिवस झालं साफ केलं नव्हतं, तर पितांबरी आणि लिंबू यूज करून ह्या देवाच्या मूर्ती आहेत त्या सगळ्या स्वच्छ केल्या. देवघर पण थोडंसं कोलीनं साफ करून घेतलं आणि अगोदरचं जे कापड वस्त्र होतं देवाखाली अंतरायचं ते आज धुवायला काढलं आणि दुसरं टाकलं यावरती. आणि छान अशी आजची देवपूजा झालेली आहे. तर मुलं शाळेला गेल्यानंतर परत देवपूजा केली, मग निवांत असतं. आता देव साफ करून पण बरेच दिवस झालतं. नंतर आता सकाळी एकदा झाडू लवकर म्हणजे सहा वाजता झाडून काढलेलं असतं, तर परत मुलं गेल्यानंतर एकदा मी झाडून काढते. मग कधी नऊ वाजता होतं, नाहीतर कधी मग सगळी कामं झाल्यानंतर मग दहा अकरा पण होते. त्या स्वयंपाक किती आहे याच्यावर. आज स्वयंपाकात जास्त काय बनवायचं नव्हतं, मग स्वयंपाक जास्त नसेल तर मग अगोदर फरशी पुसून झाडून घेऊन फरशी पुसलं की मग दिवसभराचं काम होतं, मग संध्याकाळी झाडू मारलं तर होतं. तर झाडून सगळं मग हॉल किचन सगळंच झाडून घेतलं आणि मग परत पुसून घेतलं. फरशी पुसताना पाण्यात मी जे हा रेड हार्पिक असतं ना ते यूज करते, त्यानं पांढऱ्या कलरची फरशी स्वच्छ होते, म्हणजे चमकते ज्यावेळी आपण पुसतो त्यावेळी. आणि हा रात्रीचा व्हिडिओ आहे. तर कालच्या जरा चपात्या शिल्लक राहिलेल्या होत्या, तर तीन साडेतीन चपात्या शिल्लक होत्या. तर मग याचं तुकडं बनवायचं होतं, जे की पोह्यासारखं सेम ज्या पद्धतीने आपण पोहे करतो ना तसंच केलेलं आहे. तर आता हे तुकडं गूळ घालूनसुद्धा केलं जातात आणि अशा पद्धतीचं पण छान लागतात. जर चपाती शिल्लक राहिली तर कोणी कोणी असे तुकडं बनवतं नक्कीच सांगा. तर हे तर चपाती जास्त कडक नव्हती त्यामुळे मिक्सरमधून बारीक करून घेतली आणि कडक असेल तर त्यावरती थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे थोडंसं पाणी शिंपडायचं त्याच्यावर आणि मग बारीक करून घ्यायचे. जर जास्तच कडक किंवा वाळले असतील तर. आता वाळल्या नसतील तर नुसतं असं बारीक केलं तर चालतं. तेलामध्ये मोहरी जिरं टाकलं, ते छान फुलल्यानंतर इथं कांदा कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली, कढीपत्ता टाकला त्यात. कढीपत्ता आणि हिरवी मिरची तिखट जरा जास्त बनवायचं, तिखट झालं की मग हे चांगलं लागतं. आणि कांदा टाकला आणि कांद्यापुरतंच ह्या मसाल्यापुरतं मीठ टाकायचं, कारण चपातीत मीठ असतं. थोडीशी हळद आणि कोथिंबीर टाकून घेतली आणि शेंगदाण्याचं जाडसर कूट करून घ्यायचं, जास्त बारीक करायचं नाही, त्यात अर्धे अर्धे शेंगदाणे असे राहतील असं कूट करून घेतलं. आणि नंतर कांदा पण जास्त करपू द्यायचा नाही, थोडासा कच्चाच ठेवायचा, म्हणजे अगदी सॉफ्ट झाला की बास करायचं. आणि नंतर मग हे बारीक केलेले चपात्याचा जो चुरा आहे तो यावरती टाकायचा आणि छान ह्याला परतून घ्यायचं. सेम पोह्याची प्रोसेस आहे त्या पद्धतीनेच करून घ्यायचं.
आणि हे गरम गरम थंड झालं की चपाती असल्यामुळे ते थोडंसं वडाक आल्यासारखं होतं. गरम आहे तोपर्यंतच खाऊन घ्यायचं, मग छान लागतं. सोबतच लिंबू घेऊ शकता ह्याच्यासोबत तुम्ही. शेंगदाणे तुम्हाला आवडत असतील तर तळून टाकले तरीसुद्धा चालतात. तर हे असं केल्यानंतर म्हणजे चपाती अशी शिळी कुणाला आवडणार नाही, पण हे असं जर याचं तुकडं केलं ना शिल्लकसुद्धा राहत नाहीत, लगेचच संपून जातात. तर हा आहे आता आज सकाळी मुलांच्या डब्यासाठी आलू मेथी बनवलेली होती. आता मेथीची भाजी म्हटलं की त्यांना जास्त आवडत नाही, मग बटाट्यासोबत ती आलू मेथी म्हटलं की मग खात दिली आज, खात्यात की काय करतात काय माहिती, पण छान झाली होती. तर आज ह्यांचं जेवण नव्हतं, आमच्या तिघांचंच करायचं होतं. तर रस्सा भाजी दोडक्याची भाजी बनवलेली आहे मी परत, आणि थोडीशी ती आलू मेथी केलेली ती पण शिल्लक आहे. आणि मग इथं चपात्या करून घ्यायच्या. चपात्या करताना चपातीची घडी जी आपण घडी करतो ना त्याच्या अगोदर थोडीशी मोठी चपाती लाटून घेतली ना चपाती व्यवस्थित फुगते आणि मऊसुद्धा राहते. अगदी छोटीशी घडी करण्यापेक्षा थोडीशी जास्त लाटून घ्यायची, मग त्याला तेल लावायचं आणि आतून वरून थोडंसं पीठ लावलं की मऊसूद होते. आणि काल एका ताईची कमेंट होती की विद्या पवार म्हणून ताई आहेत त्या, की त्यांच्या ट्रॉलीमध्ये झुरळं होतात. तर ट्रॉलीमध्ये एक तर लाकडाच्या ट्रॉली असल्या ना त्याच्यात तर ते झुरळं होतात, आणि कोंदट हवा राहिली की तरी पण झुरळं होतात. त्याचबरोबर ट्रॉलीमध्ये आपण असं बॉक्स कशाचं ठेवलं जे की क ह्याचं असतात ते कप कपाचं असू द्यात, असं कोणतंही बॉक्स ठेवलं ना तरीसुद्धा त्या बॉक्सला झुरळं लागतात. किंवा पेपर अजिबात टाकायचा नाही किचन ट्रॉलीमध्ये, जर पेपर टाकला ना त्याला पण झुरळं लागतात. आणि ओली भांडी ठेवल्यावर तरीसुद्धा, त्यामुळं जेवढं होईल तेवढं आपल्याला ट्रॉलीची स्वच्छता. आणि रात्रीचं जर तुम्हाला शक्य झालं तर मी तरी ठेवते, ट्रॉली आहेत त्या थोड्याशा बाहेर ओढून ठेवायच्या, म्हणजे त्यामध्ये हवा गेली पाहिजे. थोडीशी हवा अशी खेळती राहिली ना तरी पण झुरळं होत नाहीत. असं ते पॅक राहिलं ना मग झुरळं होतात. आणि मग कॉक्रोचसाठी झुरळांसाठी एक जेल पण मिळतं आहे, कॉक्रोच जेल भेटतं बघा, ते सुद्धा तुम्ही थोडासा ड्रॉप तिथे टाकला ना त्यानंसुद्धा येत नाहीत. किंवा झुरळाचा खडू, आणि क <coughs> मी करते ते म्हणजे क काळं हिट आहे ते एक पंधरा दिवसातून वगैरे ट्रॉल्या थोड्याशा बाहेर वडायच्या आणि आतमध्ये स्प्रे करायचं, मग एखादी जाळी वगैरे अशी होत नाही किंवा जोर झुरळं होत असतील तर ते होत नाहीत. आणि रात्रीचं थोडंसं ते ओपन तुम्हाला जर शक्य असेल तर खालच्या खालच्या ज्या ट्रॉल्या आहेत त्या थोड्या थोड्या बाहेर ओढून ठेवायच्या, मग ते हवा खेळती राहते नाही. आणि पेपर कुठलाच पेपर ठेवायचा नाही. आणि जर झुरळं होत असतील तर ट्रॉली मॅटसुद्धा तुम्ही वापरू नका, तसं ट्राय करून बघा. आणि भांडी पूर्ण कोरडी झाल्यानंतरच ट्रॉलीत लावायची. आणि ट्रॉली पंधरा दिवसातून तरी त्या ट्रॉलीच्या खालून साफ करून घेतलं पाहिजे. म्हणजे जेवढी स्वच्छता आणि त्याला कोरडेपणा आपण ठेवल ना तेवढी म्हणजे झुरळं कमी होतात. आणि झुरळांसाठी झुरळं जरी दिसत नसली तरीसुद्धा तो स्प्रे तुम्ही करत राहावा, म्हणजे ते झुरळं नंतर होत नाहीत, नाहीतर कधी झुरळं होतात हे लक्षात येत नाही. आणि ट्रॉलीत जर झुरळं झाली ना परत प्रत्येक भांडं आपल्याला धुवून घ्यावं लागतं. त्यापेक्षा मग त्या अशा पद्धतीने त्याची स्वच्छता ठेवली. पेपर कसलाच पेपर तुम्ही ट्रॉलीमध्ये मध्ये अजिबात यूज करू नका. मी पण ज्यावेळी पेपर टाकलं होतं पहिल्यांदा, ज्यावेळी मला माहीत नव्हतं, तर त्यावेळेमध्ये झुरळं झालेले. आणि एक कपाचा बॉक्स होता, आता रिकामा बॉक्स होता, त्या बॉक्समध्ये कप होते, मी आहे असाच तिथं ठेवलेला होता. तर तो बॉक्स अक्षरशः झुरळाने गच्च भरलेला होता. तर तेव्हापासून मी असं एखादा बॉक्स, पेपर किंवा ओलसर भांडी असं ठेवत नाही. आणि झुरळ त्यात वेळच्या वेळी तो ट्रॉल्या साफ करून मग स्प्रे करून ठेवते. आणि ओली भांडी पण अजिबात त्यामध्ये लावू नका, मग झुरळं होत नाहीत. काळं हीट किंवा लाल हीट असतं, त्यापैकी कोणतंही हीट असू द्या, ते तुम्ही स्प्रे करून ठेवू शकता. नंतर इथं काल बाकीचे साफ केलं, तर आज जे वरती आहे तिथं जरा तेलकट होतंच, जिथं तेल मीठ ठेवलेलं असतं जे की रोजच्या रोज लागतं, साखर पावडर असं, तर वरती असले की धूळ बसते. आता कपाटात एवढी जाते म्हटल्यानंतर वरती पण धूळ राहतेच जरा. आणि तेलाचं वापर जिथं होतं तिथं ते चिकटपणा येतो. मग ते किटली ती काल घासलेली, बाकीची बरण्या फक्त पुसून घेतल्या आणि त्या संपल्यानंतर घासून घेते मी, ज्यावेळी त्यातलं काय संपतं त्यावेळी. आणि त्या वरचेवर असं नसतं, मग दोन चार दिवसातून हात फिरवला तरी होतं. नंतर किचन कट्टा धुवून घेतला आणि भांडी पण धुवून झाली. आणि आता सिंक नळ घासून घ्यायचं. आणि हा जो वायपर आहे तो पण ह्यासोबतच घासून घेतला. आणि सिंकमध्ये जी जाळी टाकली ती पण घासून घेतली. आणि सिंकचे आपण भांडी घासताना बरेच ठिकाणी असं उडतं, तर त्याचे परत पांढरे डाग जमा होतात जर वेळोवेळी आपण नाही घासलं तर. मग हे इथला एव एरिया आता बाकी नाही घासला तरी किचन ओटा आपला इथलं जे आहे हे आपल्याला भांडी घासलं की घासावंच लागतं सकाळ संध्याकाळ. नळ मात्र बघा रोजच्या रोज घासलं ना, फक्त अगदी हलक्या हातानं जरी घासलं ना साबणानं तरी स्वच्छ होतात. मग जास्त ह्याला काय घासावं लागत नाही परत पितांबरीनं. आणि जास्त डाग पडले असतील तर पितांबरीमध्ये थोडंसं लिंबू आणि मीठ मिक्स करून घासल्यावर सुद्धा हे नळ आहे ते छान चमकतात अगदी. त्यावरची बरा बाथरूममध्ये बघा रोज आपल्याला घासणं होत नाही, भांड्याच्या इथं आपण घासतो पण बाथरूममधलं नळ तसंच राहतात. तर बाथरूममध्ये पितांबरीनं तुम्ही घासू शकता जर त्यावरती जास्त डाग झाले असतील तर. पितांबरी थोडीशी घ्यायची, त्यामध्ये लिंबाचा रस थोडासा आणि मीठ टाकायचं आणि ते मिश्रण नळाला म्हणजे लावून घासून ठेवायचं, एक दहा मिनटं तसं ठेवून द्यायचं आणि परत घासायचं आणि धुवून काढायचं. नळ अगदी छान जसं की आपण नवीन नळ बसवतो तसे चमकतात.
किचनचा नॅपकिन पण इथंच मग भांड्याची साबण आहे तीच लावते आणि धुवून बाहेर मग ऊन येतं तिथं टाकते. आणि बाकीचं जे नॅपकिन रोजचं धुयाला असते ते मग धुण्यासंग आपले कपडे धुतानाच ते सगळं धुवायला घेते. मग एखादा राहिलेला असतो तो किचनमध्ये. तर किचन आवरून झालेलं होतं. तर हे रोजची कामं रोज म्हणजे हाऊसवाईफची कामं ही रोजची नेहमीची हीच राहतात. धुणं, भांडी, स्वयंपाक, फरशी आणि इथे घर आवरायचं. आवरल्यानंतर छान वाटतं वाटतं फ्रेश वाटतं. आता पेरूच्या झाडाचे उन्हाळ्यात पेरू जास्त मोठे होत नाहीत, पण हे पेरू गोड जास्त लागतात, पण आता जास्त लागत नाहीत, कुठेतरी एखादा लागतोय. नंतर कपडे मशीनला लावलेली होती. तर आज मंगळवार असला की लाईट जाते. आता उन्हाळा चालू झाला की लाईटचं पण जाणं चालू होतं, म्हणून सकाळी लवकर आंघोळ झाली की लगेच मशीन लावली होती. तर कपडे मशीन पण कपडे धुवून झालते, आता कपडे सुकत टाकायचे नाही, मग नंतर जेवण करायचं होतं. तर बारा साडेबारा होतातच रोजची कामं आवरायला. पण मी माझे कामं होईपर्यंत मोबाईल हातात घेत नाही, म्हणजे माझ्या व्हिडिओसाठी लावलेला असतो स्टँडला, पण असं मोबाईल घेऊन बसलं ना सकाळचा बराच वेळ आपला कसा जातो कळत नाही. त्यामुळे जोपर्यंत सगळी कामं होत नाहीत तोपर्यंत मी मोबाईल बघायला हातात घेतच नाही. आणि आता कपडेसुद्धा मशीनमधली तर लगेचच एक एक तासाभरात एवढी उष्णता आहे की तासाभरात कपडे सुकून जातात. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. श्री स्वामी समर्थ परत एकदा सगळ्यांना.